काय झालंय? काय झालंय तोंडावर माया? काय झालं? अरे बापरे, मला माहीतच होते असं होईल म्हणून, माहीतच होतं मला. मला बिलकुल अजिबात अजिबातच मला कलर सहन नाही होत. किती पूर्ण आले माझ्या तोंडावर. मी म्हटलं होतं <laughs> मी भाऊजीले कलर लावू नका म्हणून, भाऊजीने ऐकलं नाही, किती कलर घासून दिला. आता आता कसं करू मी? किती तोंड खराब दिसून राहिलं मायवालं. प्रिया, काय प्रिया, प्रिया? हा, काय आई, काय झालं हो तुले? काऊन बसली अशी आणि चेहरा कोण एवढा पाळला? काही दुखून राहिलं का तिया? नाही आई, दुखून तर नाही राहिलं, पण पहा ना आई, माझ्या तोंडावर किती फोडं आले. तर मी म्हटलं होतं की नाही भाऊजीले कलर नका लावू म्हणून, मला सहन नाही होत कलर. भाऊजीने ऐकलंच नाही, मग कलर फासून दिला माझ्या तोंडाले. पहा आता माझ्या तोंडावर किती फोडं आले, तर पुरड पुरड आले. दाखव. हो माय, हो हो माय बाई, किती मोठे आले हो माय फोड. तू तर म्हणलं तुला तापही येते, ताप बी आली का हो तुले? आई, असं कणकण कणकण होऊन राहिलं, अजून आली तर नाही ताप, पण असं येते असं वाटून राहिलं मला. ऐकत नाही ना हा पोरगा योग्य, ऐकतच नाही हा. काय करू मी याचं सांग. मी म्हटलं ना त्याला कलर लावू नको, तिथे सैन नाही होत, तरी लावून दिला. जाऊ दे, काही नाही होत. ताप जीप आली तर मग दवाखान्यात चाललं जाऊ. चालतं का दवाखान्यात आता? आता निघा तुले सांग. नाही आई, आता काही होऊन नाही राहिलं मला तसं, म्हणजे एवढं काही जास्त नाही आहे, फक्त तोंडावरच असे बुरड बुरड आले. आता नाही येत मी. कर मग आराम कर, जाऊ दे. आई, तुम्ही कायला आल्या होत्या? काही काम होतं काय? हो, मी तुला म्हणून राहील ती चहा ठेव, पण जाऊ दे, ती हा आता असं तुझी तब्येत खराब आहे तर राहू दे, मी ठेवून देतो चहा. नाही आई, ठेवतो ना मी चहा. चहा ठेवण्याचा आणि तब्येतचा काय संबंध आहे? ठेवतो मी चहा. राहू दे ना, कर ना आराम. ते बाबा आले, त्याने चहा पाहिजे, मीच ठेवतो, राहू दे, कर आराम कर. नाही नाही आई, मी असल्यावर तुम्ही काय ठेवता? नाही, ठेवतो मी. जा बसा तुम्ही बाबाजवळ, मी ठेवतो चहा. बरं, जशी तुझी मर्जी. ठेव मग, लवकर ठेव मग, आणि फिक्का करतो हा, जास्त गोड नको करू. हो आई, फिक्काच करतो ना. हा पोरगा ना ऐकतच नाही बाई, ऐकतच नाही हे पोरग. पण कसं धीमाती ठेवून राहिलं कालपासून, अजूनही पत्ता नाही याचा. किती कपडे आणले भरून कलर कलरचे, किती काय, आणि हिच्याही तोंडावर लावून दिला कलर, हिची तब्येत खराब करून टाकली.
बापा, असं झालं मग नाही काल. काय सांगू सोन्याचे बाबा तुम्हाला, एवढं एवढं मंदानं एवढं पागल करून सोडलं होतं म्हटलं. अन एवढंच नाही तर एवढं पुरं गावभर फिरली मंदा, पुऱ्या गावभर फिरली. आणि तिच्या मागे श्याम भाऊ चालले दोघं जण फिरत फिरत. मंदा अटपेच नाही, अटपेच नाही मंदा. कोण भांग पाजली मंदाले आणि कोण नाही काय माहीत बापा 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 बापा. बाई अटपेच नाही, चार चार दोरानं बाई अटपे नाही, काय सांगू तुम्हाला.
तो काय करून राहिलता श्याम, काय करून राहिलता? तुझी बायकोनी अटपत त्याली. हा, इज्जत चौट्यावर आहे का आपली? धरली न लगे केली निलाम. एवढी त्याला बायकोनी अटपत काय? अरे, घरात भांडणं करते, घरातल्या लोकांना सांगत तर ठीक आहे. नको बागू तू घरच्या लोकायले चांगलं, नको पाहू घरच्या लोकायले चांगलं तू. मला घराची इज्जत चौट्यावर आणता का तू? आ?
आता काय करता बापा, काय करता आता? झालं गेलं, पार पडलं. आता काही बोलू नका तुम्ही, बोलून वाईट होऊ नका तुम्ही आता. अजून लोक म्हणतील जेठ बोलला, जेठ बोलला. बोलू नका तुम्ही, माणसाच्या जातीने बोललं शोभत नाही.
मी काही बोलत नाही, मी काही बोलत नाही. मी त्याले बोलतो, त्याले त्याले सांगतो मी काय सांगायचं आहे तर. तिले काय सांगू मी? तिले काय सांगू? एवढं मली समजते. त्याले सांगतो, श्यामले श्यामले सांगतो, तुझ्या बायकोला जरा आवर आवर घाल तिले, आवर घाल तिले. तिच्या पायात जरा दोरा बांध, दोरा बांध, दोरा कोंबडीच्या पायात दोरा बांध.
जाऊ दे बापा सुनबाई, आता आता काय करतो बापा? लय मोठं पाप केलं बापा मी माझ्या जीवनात, लय मोठं पाप केलं हो बाई. अशी सून माझ्या नशिबात आली बापा. पावल्या जात नाही बापा या दोन डोळ्यांना, आता पावल्या जात नाही. आता देवाला एकच मागणं आहे फक्त की लवकर डोळे मिटू दे रे बापा. आता नाही पावल्या जात बापा. ननदले विचारत नाही, जेठानीशी बोलत नाही, सासरा तर तिले पाहिजेच नाही. बापा नको वागू बाप्पा आम्हाले. बापा चांगली तर राय, चांगली तर राय. कोण बापा तिले भांग पाजून दिली काय माहीत. कशीच्या कशीच खरे बापा, कशीच्या कशीच खरे.
आता तुम्ही कायले टेन्शन घेऊन राहिले मामाजी? माहीत आहे आपल्याला तशीच आहे ते. जाऊ द्या आता, जशी आहे तशी आहे. कशी बी श्यामभाऊचा संसार तर करून राहिली, जाऊ द्या. कुठे जास्त कमी जास्त बोलली तर चालली जाईन बापा, अजून आपल्यावरच नाव येईन. जाऊ द्या आता, जाऊ द्या. माहीतच आहे समध्या गावाली, हे माहीतच आहे कशी आहे तर ते लोकायला काय माहीत नाही काय? लोकांचा भाव ऐकून आहे तिचा. सगळ्या बायाले माहीत आहे की अशीच आहे मंदा. मग बाया मला कमेंट्स करून सांगतात ना, अगं मंदाले समजून सांगा, अगं मंदाले सारखं करा. मग सगळ्याले माहीत आहे मंदा कशी आहे तो.
अशी आहे तशी आहे, बापाच्या घरी खपून गेलो. इथं नाही खपत आता, नाही खपत इथं. चांगलं नाही हे सुनीता, चांगलं नाही हे, हे चांगलं नाही. हा, आता लोक भांडणं करे बोले काही वाटे नाही माली. आता डायरेक्ट भांग भांग पेली ते. हा, बाईची जात असून भांग पेली ते. कोणी भांग पेते का सुनीता? पेते का कोणी भांग?
आता लांबण नका लावू, येल नका पाडू आता. आता येल नका पाडू, जाऊ द्या आता, जाऊ द्या. म्हणू नका काही. वाद वाढतात, वाद वाढतात, शब्दानं शब्द वाढते, भांडण वाढते. आता काही म्हणू नका, तुम्हाला बाई शपथ आहे.
म्हणू नका, म्हणू नका तर मला सांगू नका, अजिबात सांगू नका मला, कोणी काही सांगू नका तिचं. मग म्हणायचं नाही तुम्हाला एवढा धाक वाटतं म्हणायचा तर चांगलं वागा ना मग. समजून सांग तिले, तिले समजून सांग. माझ्यापेक्षा खराब माणूस नशील नाही तर.
हो, मी समजून सांगतो तिले, समजून सांगतो मी. तुम्ही नका एवढं एवढं बिफरू तिच्यावर, राहू द्या आता. काय एवढं रक्त जाळून राहिले, ती कोणाचं ऐकते नाही तरी. सांगतो मी समजून तिले, बस झालं, जाऊ द्या. तुम्ही नका बोलू, चांगलं नाही वाटत ते. माणूस बोलला चांगलं नाही वाटत. बाई बाईले मारीन ठोकीन बोलीन, माणूस बोलला म्हणजे चांगलं नाही वाटत. मी सांगेन तिले, मी सांगेन तिले समजून.
जाऊ दे मनोहर, नादी नको लागू तिच्या, जाऊ दे. बाई सुनबाई, वाढ ना बाई ताट, मनोहरले भूक लागली अशी ना.
हो व, जेवता काय? वाढू काय ताट, वाढू काय? हा, ताट वाढू काय? जेवता काय? चणे मटची भाजी केली आणि पोळ्या केल्या, वाढून देऊ काय?
वाढून देऊ काय, वाढून देऊ काय करून राहिली किती वेळची, किती वेळचा आलो मी, वाढून देऊ काय म्हणते मला, वाढून देऊ काय? माणूस जेवायला घरी येते ना, हा वाढून देऊ काय म्हणते, वाढ ना मग.
अहो तसं नाही ना व, आले की तुम्ही म्हणता आताच तर आलो मी, आता का जेवायला बसू, मला थकत नाही उन्हातून आलो की, म्हणून बापा विचारलं नाही. आता असे म्हणतात, दोन्हीच्या दोन्हीकडून बोलता. आणतो वाढून, बसा.
बाबा तुम्हाला सांगतो, बाईची जाती माणसा ताब्यात पाहिजे बाबा. हा माणसा वचक पाहिजे, बाईवर वचक पाहिजे. माझ्या लग्नात इतकी वर्ष झाली, सुनीता अजूनही मला थरथर कापते, थर भेते मले सुनीता, थर भेते मले. पण श्यामची बायको श्यामले जरा शिकही मोजत नाही बाबा, जरा शिकही लपवत नाही, भेट नाही, कोणालाच भेट नाही. आपल्यासारखा बोलला म्हणजे तोंड दिसते. हा त्यांच्या बायकोला दाब्याला पाहिजे, आता त्याच्या बायकोला त्यानं दाब्याला पाहिजे, त्याची बायको त्याला काही भेटच नाही.
त्याले नाही भेट बापा, ते त्याच्या टाकल्यावर हात फिरवते ते. मग काय तर बापा, आता पैशावाल्याची पोरगी आहे, घमेंड आहे बापाच्या घरचं तिले घमेंड आहे. जले त्याले पैशाला दाब्याले पाहिजे, त्याले नाही लपकत बापा, ते त्याले नाही लपकत.
पैसा वाल्ल्याची पोरगी आहे म्हणून काय झालं? त्या बापाचे काय उपकार थोडी नाही आपल्यावर. त्या बापाचे काय पैसे घेतले का आपण? दाब्याले पाहिजे, दाब्याले पाहिजे करा तुम्ही बी. तिचे काय मतलब आहे, ते पैशावाल्याची आहे तर तिचे बापचे पैसेवाले त्याच्या घरी, आपल्याला काय घेणं देणं.
घमेंड आहे तिले बापाचं, गर्व आहे तिले. नाही वागवलं नवऱ्यानं तर बाप वागवते, असं आहे ते, जाऊ दे.
बाबा तुम्हाला खोकला किती येऊन राहिला बाबा, किती खोकला येऊन राहिला? तुम्ही औषध घेतली का रात्री?
घेतली होती बापा, पण आता या खताले कुठून औषध पाणी लागणार आहे या शरीराले? आता पुरं खत झालं बापा, आता कुठून औषध पाणी लागेल रे मनोहर आली.
तरी बाबा औषध टायमावर घेत चाला. सुनीता, अय सुनीता, बाबाला औषध दिले नाही का तिया?
दिली होती ना वा, दिली होती ना, विचारा ना मामाजीले, दिली होती ना. रोज त्याला धरून नाही औषध देतोस तुम्ही.
तिले कायले बोलून राहिला बे तू बापा? ते माई सगळी सोय घेते, सगळी सोय घेते ते माई. आता मलाच औषध पाणी लागत नाही मनोहर.
<coughs> नको बोलू सुनबाईले काही. जाय जेव जाय, ताट वाढलं तिनं, जेव.
काल चांगलीच मजा आली का हो शांताबाई मग? हा, चांगलीच मजा आली, मस्त मस्त झालं पण का हो, धुई माती मस्त खेळलो आपण. पण माय बाई, रांग रांग दुखरलं बाई माय त्या कलरनंच आता.
बापा बापा, <laughs> अरे बापा रे, गंगा गंगा काय मागं लागली होती बा माया, काय मागं लागली होती गंगा? अरे बाप रे बाप, अशी मागं लागली होती बाई ते कलरची पिचकारी घेऊन, तुला काय सांगू.
हो ना शांताबाई, लय मजा आली. शांताबाई, शांताबाई फोन लावला नाही का हो तुम्हाला कलर गिलर काही?
चाल हट, <laughs> काही आपलं. काय लावते व, आता नाही लावत. लेकर लहान होती तेव्हा ती लावत ते मले, आता नाहीच लावत.
माय बाई शांताबाई, आता कोण नाही लावत हो? लेकरं मोठे झाले म्हणून काय होय खेळून असं काही आहे काय?
नाही व, तसं काही नाही, पण आता नाहीच लावत.
शांताबाई, माय बाई, तुम्हाला माहित नाही का माय मंदाचं? माय बाई, मंदानं काय माय बाई गावात तमाशा केला, पुरं गाव माजलतं बाई मंदानं. माय माय भांगिंग पेलती का काय हो माय बाई, काय पेलती माय तिच्या भांग.
हो बाप्पा बाप्पा बाप्पा, माहीत आहे बाप्पा मले, माहीत आहे मंदाचा तमाशा माहीत आहे मले. जाऊ दे, काय करतो आता, तशीच आहे ती, पेलीशी कुठे भांगिंग.
थनान उड्या मारे बाई मंदा शांताबाई, थनान उड्या मारे बाई. कोणतं गाणं आहे माहिती? कोणतं गाणं आहे हो ते? हा, ते गाणं नवं शांताबाई, जय जय शिव शंकर. त्या गाण्यावर बाई मंदान थनान उड्या मारल्या शांताबाई.
जाऊ दे, काय करतो, हाय तशी हाय.
जाऊ दे शांताबाई, गंगूबाई नाही आली आज वैशाली?
हो ना, मी गंगूचीच वाट पाहून राहिली होती, आली नाही गंगू. बहुतेक झोपली गिपली अशी, नाही तर त्या कलरनं सगळ्याची अंग पुटपुट करून राहिले ना व. जाऊ दे, चाल बाई, आपण झोपून राहू, अंग टाकू जरासं, मग अजून चाय पाणी, हा झाडझूड, तोच टाईम होते, दिवाबत्ती.
शांताबाई, मला असं वाटून राहिलं की पार्टी करा बाई उद्या. हा, होळीची पार्टी करा, सगळ्या बाया करून राहिल्या, माणसं बी करतात, मग आपण बी करू ना.
हो गड्या, असं म्हणता काय तू ममता? पार्टी करू ना मग, करू करू. पण सगळे तशाला मशवरा घ्या लागेल ना बायाचा. आता आपण इन मिन तीन जणी काय हे करतो. उद्या की नाही, उद्या जेवण झाले की म्हणजे सगळ्या बायाले माझ्या घरी घेऊन यायचं. सगळ्या बायाच्या सल्ला मशवऱ्यानं ठरवू काय करायचं काय नाही, कशाची पार्टी करायची, कुठं करायची नाही, ते ठरवून मग करू. तुम्ही पण द्या काही सल्ला आम्हाला, आम्ही पार्टी कशाची करू, कुठं करू, काय करू. करावीशी तर वाटून राहिली आम्हाला होळीची निमित्त, हा बायाची पार्टी करावीशी वाटून राहिली, पण कुठं करू नेमकं, कुठं करू, काय करू आणि कशाची करू, काय करू, जेवणाची करू, नाश्त्याची करू, कशी करू. तुम्ही बी जरा सल्ला देत जा आता, देत जा सल्ला. तुमचा सल्ला शांताबाई ऐकते की नाही? <laughs> आणि तुम्ही हमेशा म्हणता की शांताबाई तुम्ही नावं घेत नाही, नावं घेत नाही, तर ताई <coughs> नाही नाही, नावं घेणं होत नाही हो शक्य. पण तुम्ही एवढ्या चांगल्या कमेंट्स करता, तुमच्या कमेंट्स मी रोज वाचते. संगीताताई ठाकूर, संगीताताई गोसावी, हं? सुनीताताई महामुनी, तुमचे खूप खूप मनापासून आभार की तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहता आणि रोज कमेंट्स करता. खरंच तुमच्या मनापासून आभार. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर असेच लाईक करत जा आणि कमेंट्स करत जा.